तर अशा प्रकारे मी इथे सुंदर अशा झेंडूच्या माळा घेतलेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, हे आपण झेंडूच्या माळांपासून विविध डेकोरेशन करतो. आज आपण येथे वेगवेगळे तोरण, तोरणाचे प्रकार, रांगोळी, रांगोळीचे प्रकार पाहणार आहोत. तर पहा मैत्रिणींनो, मी इथे या माळा फरशीवर टाकलेल्या आहे. तर या माळांपासून मी असे याला तोरणाचा आकार देणार आहे. मी इथे दोन माळा घेतलेल्या आहेत. तर ह्या दोन माळा मी इथे ठेवून घेतलेल्या आहे. अर्ध गोलाकार असा आपण इथे ठेवून घेऊ. त्यानंतर मी अजून दोन माळा घेणार आहे आणि ह्या दोन माळा देखील आपण त्यालाच लागून अशा अर्ध गोलाकार अशा ठेवून घेऊ. जसे तोरणाला मध्ये तुरे असतात किंवा मध्ये लाईन्स सोडलेले असतात, तसे आपण दोन्ही बाजूनी थोडे थोडे मध्ये सोडणार आहोत आणि दोन्ही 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 हारांचे येथे अर्ध गोलाकार आकार करून आपण याला तोरणाचा आकार देऊन घेऊ. पहा, येथे आपण झेंडूच्या फुलांपासून सुबक असे तोरण तयार केले आहे. तर आता मी तुम्हाला इथे दाखवणार आहे या तोरणामध्ये आपण रांगोळी कशी तयार करायची किंवा डिझाईन कशी तयार करायची किंवा विविध डेकोरेशन कसे करायचे. तर पहा, या ठिकाणी माझ्याकडे हे सुंदर असे रांगोळीचे पॅच आहेत. हे रांगोळीचे पॅच कसे तयार करायचे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण अशा प्रकारे एक एक रांगोळीचे पॅच ठेवू शकतो किंवा दोन्ही पॅच एकाच ठिकाणी ठेवून हे एक प्रकार करू शकतो. त्यानंतर मी माझ्याकडे अजून वेगळे रांगोळीचे पॅच आहेत, ते देखील ठेवू शकतो. आता हे पहा, माझ्याकडे आहेत शेवंतीचे फुलं. तर ह्या शेवंतीच्या फुलांपासूनही देखील आपण डेकोरेशन करू शकतो. हे पूर्ण फुलंही ठेवू शकतो किंवा याच्या पाकळी टाकून डेकोरेशन करू शकतो. तर मैत्रिणींनो, या ठिकाणी मी असे विविध डेकोरेशन तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला आवडल्यास प्लीज लाईक शेअर करा. या ठिकाणी माझ्याकडे असे रांगोळीचे विविध पॅच आहेत. हा एक पॅच आहे, वेलकमसाठी वापरतोय आपण. आज माझ्या घरी हळदी कुंकू आहे म्हणून मी हा पॅच वापरणार आहे. हा पॅच आपण नुसता ठेवून देखील छान दिसते किंवा मग मी येथे या शेवंतीच्या फुलांचे मस्त असे पाकळ्या करून टाकणार आहे. तुम्हाला जर पाकळ्यांसाठी वेळ नसेल तर आपण पूर्ण फुलं देखील ठेवू शकतो. तर मैत्रिणींनो पहा, आपण असे एक डेकोरेशन करू शकतो. पण आता मी येथे पाकळ्याच करून टाकणार आहे. आज माझ्या घरी हळदी कुंकू असल्यामुळे मला फार घाई आहे आणि फुलं देखील कमी आहे, त्यामुळे मी पाकळ्या करून टाकत आहे. तर असे आपण पाकळ्या करून टाकल्यानंतर हे अतिशय छान दिसते. तर मैत्रिणींनो, या ठिकाणी मी पाकळ्या करून टाकल्या आहेत आणि त्यावर पॅच ठेवून माझी Rangoli तयार आहे. कशी दिसते ते नक्की सांगा. धन्यवाद.